लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
गंगापूर रोड परिसरात अतिक्रमण विरोधी मोठी कारवाई, हातगाड्या व भाजी विक्रेत्यांवर पावती. नाशिक महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री तसेच उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशान्वये आणि विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर रोड परिसरात अतिक्रमणाविरोधी धडक मोहीम राबवण्यात आली. आकाशवाणी केंद्र ते वाघ गुरुजी मराठा हायस्कूल या संपूर्ण पट्ट्यात हातगाड्या लावणारे विक्रेते व भाजी विक्रेते यांच्यावर अतिक्रमणाची कारवाई करण्यात आली. वाढत्या गर्दीमुळे वाहतूक कोंडी होणं तसेच सार्वजनिक मार्ग अडवले जाणे यावर नियंत्रण मिळवण्यासाठी ही मोहीम पार पडल्याचं प्रशासनाने सांगितलं. या कारवाईत पश्चिम विभागाचे प्रमुख PS Bagul, Sunil Kadam, Javed Shaikh, Mohan Bhangare, Jagannath Hamre, Sanjay Suryavanshi, Bapu Landge, Rokade, Sachin Jadhav आदी अधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. महापालिकेच्या या कारवाईमुळे परिसर मोकळा झाला असून वाहतूक सुरळीत होण्यास मदत मिळाली आहे. पुढील काळातही अशा कारवाया सातत्याने करण्यात येणार असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाजट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती हॉस्पिटलच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.